शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण तूर पिकाच्या पाणी व्यवस्थापनासंदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. फुल अवस्थेमध्ये तूर पिकाला पाणी द्यावे का, कोणत्या वेळेस द्यावे, किती प्रमाणात द्यावे, जमिनीचा प्रकार काय आहे, त्याच्यानुसार किती पाणी आपल्याला तूर पिकाला हे द्यायचं आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आणि संभ्रम आहे की फुल अवस्थेमध्ये जर तूर पिकाला पाणी दिलं तर फुलगळ जास्त होते किंवा पीक सेटिंगसाठी लेट होतं, म्हणजे लवकर पीक सारख्या पद्धतीनं त्या ठिकाणी ओढून येत नाही. तर शेतकरी बंधूंनो, एक शेतकरी म्हणून मी माझा स्वतःचा अनुभव आज तुमच्याशी इथं शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला तूर पिकाचं अचूक पाणी व्यवस्थापन आज मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी बंधूंनो, तूर पिकाला जे पाणी व्यवस्थापन आहे तर हे वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला तिथं करणं गरजेचं असतं. कळी अवस्थेतलं पाणी व्यवस्थापन हे वेगळ्या पद्धतीनं, त्यानंतर फुल अवस्थेमध्ये आपल्याला वेगळ्या पद्धतीनं पाणी द्यायचं असतं आणि शेंगा अवस्थेमध्ये जे पाणी व्यवस्थापन आहे तर ते सुद्धा वेगळ्या पद्धतीनं असतं. शेतकरी बंधूंनो, तुमचं तूर पीक असेल किंवा इतर कोणतंही पीक असेल, पिकासाठी पाण्याचं हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण कितीही काही जरी केलं तरी शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकाच्या एकूण उत्पादनामध्ये पाण्याचा वाटा हा पन्नास टक्के असतो आणि पन्नास टक्क्यामध्ये आपलं पंचवीस टक्के खत व्यवस्थापन, बियाणाची निवड आणि पंचवीस टक्के हे फवारणीवर डिपेंड असतं. त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही पिकामध्ये पाणी व्यवस्थापनाचं अचूक नियोजन हे महत्त्वाचं ठरतं आणि त्यातल्या त्यात विशेष करून फुल अवस्थेमधलं जे पाणी व्यवस्थापन आहे तर हे अत्यंत त्या ठिकाणी काळजीपूर्वक आणि नियोजनबद्ध पद्धतीने आपल्याला करावं लागतं, जेणेकरून त्याचा पिकावरती विपरीत परिणाम होणार नाही. चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्पादन वाढीमध्ये त्या पाणी व्यवस्थापनाचा फायदा होईल. तर आजचा हाच आपला विषय आहे की फुल अवस्थेमध्ये पाणी आपल्याला कधी द्यायचंय आणि किती द्यायचंय, जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला पाणी व्यवस्थापन कसं करायचंय. शेतकरी बंधूंनो, शेवटपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुमच्या मनामध्ये ज्या शंका आणि संभ्रम आहे की फुल अवस्थेत जर पाणी दिलं तर फुलगळ जास्त होईल, पीक सेटिंगसाठी लेट होईल, या सगळ्या शंका आणि संभ्रम ह्या दूर झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, तूर पीक फुल अवस्थेमध्ये असताना जर आपण त्याला जास्त ताणामध्ये जाऊ दिलं, म्हणजे तूर पिकाला पाण्याचा जर जास्त ताण पडू दिला तर जी काही फुलं वगैरे आहेत तर या फुलांना स्ट्रोक जातो, म्हणजे ती फुलं झटका बसतात, त्या फुलांना झटका बसतो, ती देठामध्ये तिथं पाण्याच्या अभावी कमकुवत होतात आणि मग त्याच्यानंतर जर आपण पाणी दिलं तर जास्त प्रमाणामध्ये त्या फुलांची गळ होते आणि मग आपल्याला वाटतं की आपण पाणी दिल्यानं फुलगळ जास्त झाले की काय. तर ॲक्च्युली ज्यावेळेस पाण्याची तूर पिकाला गरज होती त्यावेळेस आपण पाणी दिलं नाही, त्याला तानामध्ये जाऊ दिलं, नंतर आपण त्याला पाणी दिलं, त्याच्यामुळे जी फुलं आहे तर ती देठात पाण्याअभावी कमकुवत झाली, त्याला झटका बसला आणि त्या फुलांची गळ झाली. त्याच्यामुळे या अवस्थेमध्ये आपल्याला पिकाला बिलकुल तानामध्ये तिथं जाऊ द्यायचं नाहीये, म्हणजे पाण्याचा ताण पिकाला तिथं पडू द्यायचा नाहीये. मग अशा अवस्थेत तूर पिकाची पाण्याची जी भूक आहे तर ती आपण कशी ओळखायची? तर शेतकरी बंधूंनो, आता ही जी पानं तूर पिकाची आहे ज्यावेळेस याला पाण्याची गरज नसते त्यावेळेस हे अतिशय टवटवीत आणि फ्लॅट असते, पण ज्यावेळेस याला पाण्याची गरज आहे तर त्यावेळेस ही जे पानं आहे तर याची जी मधली मोठी शिर आहे तर त्या शिरावर पानं अशी फोल्डिंग करायला लागतात. ज्यावेळेस कुठं मोठं आपल्याला प्लॉटमध्ये अशा पद्धतीचे सिम्पॉटम्स पिकामध्ये दिसायला लागले की लगेच आपल्याला पाणी तिथं देणं गरजेचं आहे. आता पाणी देत असताना जमिनीच्या प्रकारानुसार पाणी द्यायचे. तुमची हलकी मुरमाड स्वरूपाची जमीन असेल, साधारणतः चार ते पाच दिवसामध्ये पाणी दिल्याच्या नंतर वापसा कंडिशनमध्ये येत असेल तर अशा जमिनीमध्ये तुम्ही आठ आठ दिवसाच्या अंतरानं सलग पद्धतीनं पाणी द्या. म्हणजे फट्टी आड फट्टी तुम्हाला अशा जमिनीमध्ये तिथं पाणी देण्याची बिलकुल गरज नाहीये, सरळ पाणी द्या, प्रत्येक फट्टीनं पाणी द्या. त्यानंतर ड्रीप वगैरे असेल तर अशा जमिनीमध्ये तुम्ही तिसऱ्या ते चौथ्या दिवशी साधारणतः दोन तास ड्रीपद्वारे पाणी देऊ शकता. पण ज्या शेतकऱ्यांची पूर्णपणे ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे तीस ते चाळीस फुटापर्यंत पूर्ण काळी जमीन आहे, तर अशा ठिकाणी बऱ्याचदा शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापनाची गरज पडत नाही. पण काही विभागामध्ये जर पाऊस हा लवकर उघडून गेला असेल आणि त्याच्यानंतर पाऊस उघडल्यानंतर साधारणतः महिनाभराच्या काळामध्ये किंवा पंचवीस तीस दिवसानंतर जर तुमचं तूर पीक फुल अवस्थेमध्ये आलं असेल तर अशा वेळेस तूर पिकाला पाण्याची गरज तुमच्या पडू शकते. ब्लॅक सॉईल जी आहे तर ती उलत असते, म्हणजे भेगाळत असते आणि जमीन ज्यावेळेस भेगाळते त्यावेळेस शेतकरी बंधूंनो जर तुमचं तूर पीक फुलावस्थेमध्ये असेल तर जमीन भेगाळताना ज्या मुळा आहे तर त्या मुळा तुटल्या जातात आणि त्याचा एकंदरीतच फुलगळीवर मोठा परिणाम होतो, म्हणजे जास्त फुलगळ तिथं होऊ शकते. फट्टी आड फट्टी तुम्ही तिथं पाणी देऊन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर साधारणतः आठ ते दहा दिवसांनी परत ज्यावेळेस दुसरं पाणी तुम्ही देणार आहे तर त्यावेळेस पहिल्या वेळेस आपण जी फट्टी सोडलेली आहे कोरडी त्या फट्टीमध्ये पाणी द्यायचं आहे आणि जिच्यामध्ये ऑलरेडी आपण पहिल्या वेळेस पाणी भरलं ती फट्टी आपल्याला दुसऱ्या वेळेस तिथं सोडायची आहे. ड्रीप असेल तर साधारणतः तीन ते चार दिवसाच्या अंतरानं तुम्ही दोन दोन तास पाणी अशा जमिनीमध्ये सुद्धा देऊ शकता. जमिनीमध्ये पाणी देण्या अगोदर आपल्याला जमिनीतली जी काही ओल आहे तर ती तपासूनच तिथं पाणी द्यायचं आहे. म्हणजे मातीचा जर मुटकुळा बनत असेल तर पाणी देऊ नका, जर मुटकुळा बनत नसेल तर अशा वेळेस लगेच तिथं पाणी देऊन घ्या. तूर पीक जास्त फुलावस्थेमध्ये तानामध्ये जाऊ देऊ नका, जेणेकरून जे फुलं आहे तर त्या फुलांच्या देठाला स्ट्रोक बसणार नाही आणि नंतर त्या फुलांची गळ होणार नाही.
तर अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो तूर पिकामध्ये फुल अवस्थेमध्ये तुम्हाला जे काही पाण्याचं नियोजन आहे तर ते त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. खूप जास्त पाणी देऊ नका आणि पाण्याचा ताणसुद्धा पिकाला पडू देऊ नका. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. आणि शेतकरी बंधूंनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.